नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, आज शनिवार असल्यामुळे पुणे गुलटेकडी हे मार्केट आज बंद असते. मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी नऊशे, सर्वसंत्र तेराशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी तीनशे, सर्वसंत्र बाराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी अकराशे, सर्वसंत्र चौदाशे पन्नास, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी सहाशे, सर्वसंत्र सातशे, जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. पुणे मोशी या ठिकाणी आवक नऊशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसंत्र तेराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक एकोणावीसशे चौतीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सर्वसंत्र एक हजार एकशे दहा, जास्तीत जास्त अठराशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर ओतूर आवक सहा हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी पाचशे, सर्वसंत्र पंधराशे, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.